देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापू लागले आहे. आतापर्यंत पाच टप्प्यांमध्ये मतदान झाले असून आणखी दोन टप्पे शिल्लक आहेत. सहाव्या टप्प्याचे मतदान शनिवारी होणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडण्यापूर्वी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील संथगतीने झालेल्या मतदानावर भाष्य केले होते. यावेळी त्यांनी निवडणूक आयोगासह नरेंद्र मोदी आणि भाजपवर निशाणा साधला होता. उद्धव यांच्या पत्रकार परिषदेनंतर भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी या प्रकरणी निवडणूक आयोगात तक्रार दाखल केली होती. अशातच आता केंद्रीय निवडणूक आयोगाने या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. त्यामुळे आता राज्य निवडणूक आयोग या संदर्भात उद्धव यांची संपूर्ण पत्रकार परिषद तपासून पाहणार आहे. यात काही वादग्रस्त आढळल्यास निवडणूक आयोग काय कारवाई करणार हे पाहावे लागेल. मुंबईतील सहा जागांसह राज्यातील तेरा मतदारसंघात वीस मे रोजी मतदान पार पडले. मात्र पाचव्या टप्प्यातील मतदानावेळी मुंबईत अनेक ठिकाणी मतदान संथगतीने सुरू असल्याच्या तक्रारी समोर आल्या. निवडणूक आयोगाच्या ढिसाळ कारभारामुळे मतदारांना चार चार तास रांगेत उभे राहावे लागले. काही ठिकाणी मतदार मतदान न करताच घरी परतले. याच पार्श्वभूमीवर उद्धव यांनी संध्याकाळच्या सुमारास शिवसेना भवन येथे पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोग, मोदी सरकार आणि भाजपवर टीका केली होती. उद्धव म्हणाले होते की मतदारांमध्ये मोठा उत्साह आहे, पण निवडणूक आयोग हा भाजपचा घरगडी असल्याप्रमाणे काम करत आहे. त्यामुळे मतदान केंद्रावर जाणून बुजून अधिकाऱ्यांकडून वेळकाढूपणा केला जात आहे. मतदारांनी मतदानाला उतरू नये, त्यांनी बाहेरच्या रांगा पाहून कंटाळून परत जावे यासाठी सरकारचा डाव आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला मतदानाला जाणून बुजून वेळकाढूपणा केला जात आहे. दरम्यान या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.